सिडकोच्या भूखंडावर बेकायदा बांधकाम करण्याचं प्रमाण सातत्याने उघडकीस येत असताना गेल्या वर्षभरात सिडकोने बेकायदा बांधकामांना दणका देत दोन हजार एकशे दोन अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त करून दोन लाख सहा हजार चारशे एकतीस चौरस मीटर क्षेत्र अतिक्रमणमुक्त केलं आहे. सिडकोचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य दक्षता अधिकारी सुरेश मेंगडे यांच्या नेतृत्वाखाली नियंत्रण अनधिकृत बांधकामे विभागातर्फे दोन हजार चोवीसमध्ये sidaco अधिकार क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांविरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आल्या. नवी मुंबईसारख्या सुनियोजित शहराच्या विकासामध्ये अडथळा ठरणारी व शहराला विद्रुपीकरण करणारी अतिक्रमणे तसंच अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त करण्याची कार्यवाही सिडकोतर्फे नियमितपणे करण्यात येत आहे. त्यानुसारच सिडकोच्या अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाने दोन हजार चोवीस या वर्षामध्ये पाचशे सत्तेचाळीस निष्कासन मोहिमांचं आयोजन करून तीनशे दोन यशस्वी मोहिमांदरम्यान sidaco संपादित जमिनींवरील दोन हजार एकशे दोन अतिक्रमणे व अनधिकृत बांधकामे निष्कासित केली आहे. सिडकोच्या या कामगिरीचं कौतुक केलं जातंय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.